Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आज बनवणार आहे मी व्हाईट सॉस पास्ता. खायला खूप टेस्टी डिलिशियस बनणारा असा हा मस्त पास्ता आहे. तर इथे मी एक मोठ्या साईजचं पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये 4 ते 5 वाट्या इथे 5 वाट्या इथे मी पाणी टाकलेलं आहे आणि ज्या वाटीने पाणी टाकलं आहे ना त्याच वाटीने इथे मी पास्ता मोजून घेते आहे. तर पाणी उकळलं की त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि 1 चमच भरून तेल टाकायचं आहे. म्हणजे काय होणार, जेव्हा पास्ता तो शिजेन तर छान असा मोकळा मोकळा शिजेन. तर त्याच्यानंतर इथे मी ज्या वाटीने पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने इथे 1.5 वाटी पास्ता टाकतीये. तर काय होतं की जेव्हा पास्ता आपण टाकतो ना तर एकदम असा तो खाली लागू शकतो, तर त्याच्यासाठी चम्मचच्या सहाय्याने त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. कारण की काय होईल, शिजताना तो छान असा मोकळा शिजेन आणि खाली चिपकणार नाही, पातेल्याला जास्त लागणार नाही. तरी इथे मी म्हणजे मिरची होती माझ्याकडे, कमी तिखटवाली मिरची होती तर ती घेतली आहे. शिमला मिरची घेतली तरी चालेल, शिमला मिरचीच टाकतात त्याच्यामध्ये, पण माझ्याकडे शिमला मिरची नव्हती आज, तर त्याच्यासाठी इथे मी कमी तिखटवाली मिरची घेतली आहे आणि त्याला मीडियम साईजमध्ये कट करून घेतलं आहे. कांदे घेतले आहेत 2 मीडियम साईजचे, तर ते पण असे मस्त चौकोनी आकारामध्ये त्याला छान कट करून घेतलं आहे. म्हणजे मीडियम साईजमध्ये त्याला चांगलं असं कट करून घेतलेलं आहे, मोकळं केलं आहे कांद्याला. आणि त्याच्यानंतर पास्ता पण बघू शकता इथे छान असा शिजला आहे तो. तर मला इथे 10 मिनटं लागलेत पास्ता शिजण्यासाठी, एकदम परफेक्ट 9 ते 10 मिनटं लागलेत मला, कारण की त्याला चांगलं शिजवणं पण खूप गरजेचं असतं आणि खूप जास्त शिजवणं पण म्हणजे पास्ता त्याने काय होतं, पास्ता व्यवस्थित बनत नाही. तर 9 ते 10 मिनटं त्याला चांगलं शिजू द्यायचे आणि नंतर एखाद्या चाळणीमध्ये त्याला गाळून साईडने ठेवायचे. इथे मी भरपूर असं बटर घेतलं आहे, इथे कमीत कमी 3 चमच बटर घेतलेलं आहे एका मोठ्या पॅनमध्ये आणि त्या बटरला चांगलं विरघळू द्यायचे. तुम्ही 1 चम्मच बटर आणि 1 चम्मच तेल घेतलं तरी चालेल किंवा पूर्ण तेल घेतलं तरी चालेल. तर इथे जो मिरची आणि कांदा जो आहे तर तो बारीक चॉप करून घेतला होता, तो त्या बटरमध्ये ॲड केला आहे आणि त्याला चांगलं असं म्हणजे खूप जास्त असं लालसर नाही होऊ द्यायचं आहे, कारण की त्याच्यामध्ये जे भाज्या असतात, जे पण टाकलेलं असतं ते हलकं हलकं क्रंची असतं, तर त्याच्यासाठी जास्त असं लालसर नाही होऊ द्यायचं आहे, हलकंसं परतून घ्यायचं आहे 1-2 मिनटासाठी. त्याच्यामध्ये 2 चम्मच इथे मी मैदा टाकलेला आहे. मैदा याच्यासाठी की छान ते क्रीमी बनतो पास्ता आणि खायला पण खूप टेस्टी लागतो. तर इथे जे मैदा आहे तर त्याला चांगलं असं भाजून घ्यायचे, परतून घ्यायचे, जोपर्यंत त्या पिठातून असे बुडबुडे निघतात ना तर तिथपर्यंत आपल्याला त्याला चांगलं भाजून घ्यायचे. आणि इथे जो मैदा आहे तो भाजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये इथे दूध टाकायचे. तर ज्या वाटीने मी पास्ता मोजून घेतला होता तर त्याच वाटीने इथे 2 वाट्या दूध टाकलेलं आहे. तर दूध टाकल्याच्या नंतर त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. जर तुम्हाला पास्ता जो आहे तर तो खूप असा क्रीमी आवडतो किंवा थिक आवडतो तर तुम्ही 1.5 वाटी दूध टाकलं तरी चालेल, किंवा तुम्हाला खूप जास्त पातळ वगैरे म्हणजे आवडतो तर 2.5 वाटी किंवा 3 वाटी इथे दूध टाकलं तरी चालेल. आता कसं आहे की आपण जेव्हा बाहेर पास्ता खातो तर तो एवढं त्याच्यामध्ये दूध वगैरे नाही टाकत, फक्त पाण्यामध्येच बनवतात. पण इथे आपण घरी बनवतोय तर तो अजून असा छान टेस्टी लागण्यासाठी आपण दूध टाकतो. तर त्याच्यानंतर इथे मी 1 चम्मच चिली फ्लेक्स आणि 1 चम्मच इथे ऑर्गॅनो टाकलेलं आहे. त्याने खूप छान असं टेस्ट येतं पास्ताचं. आणि त्याच्यानंतर त्याला चांगलं असं मिक्स केल्याच्यानंतर त्याच्यामध्ये उकळी येऊ द्यायची आहे दुधाची. दुधाला उकळी आल्याच्यानंतर जो बॉईल करून ठेवलेला पास्ता होता तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे, मिक्स करून घ्यायचं आहे त्याला परत चांगलं. आणि इथे चीज टाकायचे. तर चीज इथे कमीत कमी 4 ते 5 चम्मच मी म्हणजे छोटावाला चम्मच आहे ना तर त्या चमच्याने टाकलेलं आहे. तर त्याला पण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. चीजने काय होतं, टेस्ट अजून छान लागते, पण चीज नाही टाकलं तरी पण छान असं मस्त पास्ता लागेल, पण चीज टाकल्यावर अजून तो छान लागेल. आणि मुलांना तर चीज म्हटलं की कुठल्याही डिशमध्ये चीज आहे तर त्यांना ते खूप आवडतं, खूप टेस्टी आवडतं. आणि असा हा पास्ता आहे की मुलं घरातले की परत परत तुम्हाला करायला लागतील. तर इथे पूर्ण पास्ता जो आहे तो रेडी झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका आणि व्हिडिओला पण लाईक करा. आपण असे पदार्थ काही डेली बनवत नाही, तर का एखादा 2 महिन्यातून बनवला तर याने काही होणार नाही. मस्त हा पास्ता जो आहे तर तो खूप टेस्टी लागतो. तुम्ही नक्की बनवा, तुमच्या घरच्यांना पण खूप आवडेल. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye bye.